तर आम्ही निघले पलावामध्ये. तर आम्हाला म्हणजे रात्री पार्टी करायची आहे ना, तर त्यासाठी सामान आणायला मी आहे, आवेश आहे आणि भाऊ पण आहेत. बघा आता आम्ही गावाच्या इथेच आहेत. भाऊ पण आहे, पण त्यांची काय गाडी ती बंद पडते. सुलतान आहे, आसपाक आहे, त्यांची दोघांची गाडी बंद पडते. आम्ही चाललो आता पलाव. वाकडी काढ
अरे भाई लोग.
बस का. मना मना मस्त टाकाव. मना व्हिडिओ चालू होते का? काही दोनशे पेट्रोल टाकले, आता पूर्ण पलाव फिरू आम्ही. पलावून आलो मित्रांनो, पण ही दोघं कुठे गेली काय माहित नाही. यांची गाडी काय बार बार बंद पडते.
मारून आलो
पलावून आलोय, पलावून लाईटच गेले वाटतं.
नाही, लाईट आहे ना ही ही लाईट हे बघ इथं आहे बघ.
हे कर लाईट, हे औशी लाईट दिले. हे बघ, ह्यो एक आसपास आहे. आम्ही भेटलो, यांची गाडी काय बार बार बंद पडलेली, आता भेटला नाही म्हणा. सुलतान का बोलतो मग?
काय का नाही
काय नाही. आदिल कुठं आलो आपण?
हा पळावर
इथं बघ, इथं बघ जरा, कुठं आला?
पळावर
काय करायला? ए काय करायला आल्या?
खेळायला
कोणत्या सोबत खेळायला?
तुझ्यासोबत.
अरे हो, शोरमाचा काय बंद आहे आता, बघू काही.
हो त्याला मी बघला.
आज बुधवार आहे ना. नाही आता आम्ही फिरतो मस्त जरा, फिरून फिरून बर्गर वगैरे घेतो.
नीती मारी नीती मारी आम्हाला झाली का
मग तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच काय काय आम्ही खातो काय काय नाही.
बाबा नान दिलं बाई
नीती मारी.
ना नाही का सुलतान, जरा काय काय घ्यायचं आपण सुलतान?
तुमच्या वय
हे पण क्वालिटी बाकी भारी आहे का फोनची? व्हिडिओ काढलेली ती इथं कमाल झाली. तुम्ही आपल्या चॅनलवरती बघू शकता. आदिल कंची गाणी होतं तो कंच्या गाणी आपण काढला?
हा शपलत आली शपलत आली नीती मारी नीती नीती मारी नीती मारी
कोणी मारली मिठी? नथीनं मारली मिठी करून गाणी आहे, त्याच्यावरती आम्ही रील काढलेली, तुम्ही बघू शकता आमच्या चॅनलवरती. आदिल बोल एकदा.
कमलत आली शपलत आली ती मारी नीती मारी नीती मारी नीती मारी.
बस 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 बस. अर्धा तो गार्डन फिरलो, आता यो गार्डन आला. तो गार्डन फिरून आता या गार्डनवरती आम्ही चाललोय. चल र, इथे का मच्छर बी जाम आहे. पलावा फक्त नावाचाच आहे.
ते तरी काय करतील?
पराची स्टिक टाकले ना कधी.
शीट टाकलेला का पलावाली आपल्या ब्लॉगवर? ए पडशीन, पडला ना पडला तो बघ, तो बघ, याला मोकट सोडले बघ.
झूम केलं, झूम केलं आपल्याला दुसरा.
बैल सोडला.
बैल सोडलेलं आहे. बाकी माझ्या ते इथं पलावन कधी बी यावं.
या चिखल रे इथं जाम.
हे रील बनवायला आले ना, रील स्टार आले ना गाईज आपल्या पलावामध्ये पाहू शकता. टिकटॉक चालू झाला ना, टिकटॉक.
छपरी.
अरे अरे बाय, मला दिसत नाही अजून, ढोकला असता त्याला.
अरे.
अबे चिकड आहे इथे.
दोनच मिनटं पलावात फिरलो, कंटाळलो आम्ही, चाललो. पलावन काय फिरायसारखं तर आहे नाही, रोजचं रेग्युलर आहे आपला. आता <laughs> रेग्युलर येतो ना रे आवेश, आवेश तर रोजच येतो. आवेश जिम बिमला येता का इथं पलावन. बाकी आता आम्ही जातो, आम्हाला पिझ्झा घ्यायचा आहे. हा का ना पिझ्झा, हां पिझ्झा घ्यायचा आहे. अच्छा पडलो का नाही, आपल्याला पिझ्झा घ्यायचा आहे. शोरमा तर आज बंद आहे वाटतं, शोरमा घ्यायचा आहे.
चाले इज्जत गेली, इज्जत. बघ हाताला सगळा माझ्याशी
काय गेला
चड्डी मुतला.
चाले.
चड्डीन मुतला का रे?
मग
का मुतला चड्डीन? कला मुतला?
झाला आता घरी.
चड्डीनच मुतला बोले.
वाट लावली.
चावी गाणाला, चावी गाणा तुला, चावी गाणाला तुला.
काय करतो? चावी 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 दे, चावी दे.
शी मुत्रिया. यानं काय केला आता?
मुतला कसा तू चड्डीन? गाईज असं असतं, बारीक पोरणं घेऊन येते, डायपर घालून घेऊन या.
या पॅन्ट टाकायची मुताला.
चड्डीन मुततंय अशी पोरा. कोणाला बघला का तुम्ही? कोणाला बघून घाबरून तर नाही ना मुतला चड्डीन? चड्डीन मुतला तर मुतला, वरून आसपासच्या हाताला बी लागला वाटतं. जाऊ द्या गाईज, आता काय घरी जातो, पहिले चड्डी बिड्डी बदलतो मग आणतो, नाही तर गचकारा नाही त्याला. आदिल परत मुतशील का? मुतला काला तू? जाऊ दे आता, मुतला तर मुतला. आता जाऊ आता घरी. घरात जाऊ, चड्डी बिड्डी बदलतो त्याची, परत येतो. परत आल्यावर मग काहीतरी खायला आणायला जाऊ. मग रात्रीचा काय बाहेरच खाणार आज आम्ही, पार्टी करणार. पार्टी सगळी भाऊ भाऊ आल्यात ना, काकास मामाशी पोरं सगळी आल्यान, मग आज पार्टी करणार गाडी. तुम्हाला दाखवतो, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
आला काय बाबा लावली आता.
दाखव ना
टाकायला ना.
सुलतान रायडिंग. ए नको बोल सुलतान, नको बनव.
बस झालं रे, ते आला बस आला इथं झालं.
दिसतात का
ए ब्लॉगचा नाही विचारता अगरा
काहीच नाही, अशी व्हिडिओ काढता होती. काय ती पोरा मला विचारत होती ब्लॉगचं नाव सांग.
ब्लॉगचा ना
आपण काय आता एवढी फेमस झालो नाही की त्यांना ब्लॉगचं नाव सांगू. आता शॉप करायचं नाही म्हणून मी बोललो काहीच नाही, अशीच बनवता व्हिडिओ त्याची. बाकी फेमस झालो सांगू ना आपण, गाड्या बिड्यांचं नाव लिहू ना आपल्या ब्लॉगचा. काय आम्ही इथं थांबलोय. पिझ्झा म्हणजे आवेश भाऊ गेले आता पिझ्झा आणायला. हे बघा आतमध्ये कसा टेबला बिबला बसून तो एकटाच गेले पिझ्झा आणायला. तो बोलतो तुम्ही नका येऊ, मी एकटा आणतो. म्हणलं ठीक आहे, आम्ही बाहेरच थांबलो. मी ना सुलतान आसपास तिथं थांबलोय. आता आम्ही जरा फिरतो फिरतो, तो घेऊन येतो पिझ्झा, तो परत थांबतो बाहेरच. तुम्हाला बघायला तर भेटेलच भाई चार चार पिझ्झा. आदिल मुतलास ना चड्डीन तू?
ती बोलली ना तुला काही आवाज नाही देत, आवाज देतात ना ते.
पका मारेन तुला. आवाज देतो ना, order is ready, order is ready बोलायला. हे काय येई नाही बाहेर. पिझ्झा झाले आता आपला, बघू येईल आता तो बाहेर. मग दाखवा आला तर आला.
घे ना मग टाकीशन.
नऊ चंदल घेतलं पिझ्झा, कौशी घेऊन थांबलाय बघा. पिझ्झा बिझ्झा घेतलं ना आपलं. पिझ्झा झालं, शोरमा नाही भेटलं पण तरी बघू ॲडजस्ट करू चायनीज बिनीज शोरमा बिरमा. हा काय शोरमा बघायला आलो तर शोरमाचं दुकानच बंद आहे. आता काय शोरमा भेटेल आपल्याला? हे बघा, दुकानच बंद आहे सगळे. सगळा गवसला, पलावा बिलावा, तीन नंबर, चार नंबर, दोन नंबर, सगळे नंबर गवसलं, पण शोरमा काय भेटला नाही अजून. आज कसा गणेश चतुर्थी आहे ना, गणेश चतुर्थी आहे ना, म्हणून आज शोरमावाला नाही, शोरमावाले नाही. आता काय करत हवे ते दुसरे येतात दोघं, ते दोघं आले बघू काय करायचा. बाकी केसा बिसा कापले मी नाही, कसा स्टाईल बिल एकदम चेंज केले. ए इकडे या. ए शोरमावाला बंद, अभी काय करणे का? शोरमाच्या बदले काय घ्यायचं? पण आपल्यालाच पाहिजे ना तो. काय मूड पूर्ण खराब झाले.
ए हाय ना.
कसा पण काय राईस भेटला नाही याला, याला धर, याला धर, मी घेऊन येतो. राईस भेटला नाही, राईस नाही भेटला म्हणून बिर्याणी घेतली ना, तो आसपासला असा राग आले ना मला का मारू त्याला असं वाटतं. म्हणून आता बिर्याणी ना हड्डी पीस बिड्डी पीस घेतो. चिप्स घेतले काही. हा होय का अंकल? काय सुलतान तेवढ्या लांबशी आमच्यासाठी आला, गेलता वापस घरी, आसपासला ठेवून आला तो. कसा म्हणजे कोण अंडा रोल सांगितले भाभीला, सात सात ना रे? सहा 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 अंडा रोल. त्या शोरमा नाही भेटला, चायनीज पण नाही भेटला, म्हणून अंडा रोल भेटले. अंडा रोल घेता सहा बस. तुम्हाला कंटिन्यू कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये, बघायला भेटेल काय काय आम्ही खायला आणले, काय काय नाही. बघा मग तुम्ही. नाही मंचुरियन भेटलं नाही, काय भेटला, मी पूर्ण दिसत असं. काय आमच्या गावामध्ये नवीन खांब लावल्यान बघा, हे बघा आमचा बनवले. आमच्या गावामध्ये उजेड आले बघा, आता किती उजेड दिसतो बघा आमच्या गावात. शोरमा हे बघ, करा कुठे ना. अंडा रोल किती भारी बनवतो आपला, रेडी झाले बघा. कोई भी आओ इन भैया के पास से बना के लो अंडा रोल, मस्त बना दे. अरे सच्ची में आएगा ना देख के तुम्हारा वीडियो कोई ना कोई. सुलतान भारी लागतं ना इथं?
मी त्या इथं मी हा बाय मस्त लागतंय.
हा, यो इथं रोज खायला इथं. यांनी सांगितलं आम्हाला, यो रोज येते इथं खायला अंडा रोल बिंडा रोल. तुम्हाला पण पाहिजे असेल तुम्ही इथंच या, आपल्या कोणी इथंच बाजूला जा. हा पिझ्झा पिझ्झा काढले काही आले आता, घे रे आसपा, काढून घ्या आपला पिझ्झा पिझ्झा. अंडा रोल बिंडा रोल घेतले.
चले ए घे, चले पुरा घे या पुरा पुरा.
ए आदिल आपला योगे आदिल रसगुल्ल्याचा डब्बा घे तुझा. या घरी जायचे खायला, या घरी नाही. अंडा रोल बिंडा रोल सगळा घेतले. आता तुम्हाला दिसेल असली मजा, काय काय मी आणले, काय काय खाणार आहे, काय काय नाही, सगळं आता याच्यामध्ये आहे. थंड बिंड्याच्या बाटल्या आहेत गाईस, बघितले ना तुम्ही? तुम्हाला आधीच्या याच्यात क्लिपमध्ये टाकलाच असेल मी.
टकलू.
हिच्या हे खोला, हे बघा थंडीच्या बाटल्या बिटल्या आणल्या. हे बरफ झाले या.
ए अरे बर्फ झाले कोण आणलेलं ठेवाल्या?
ए काढ काढ काढ. ए ती बरफली कर ना, पाण्यात ठेव ना तिला, पाण्यात ठेव, बादलीन ठेव, काटत बसा तो.
अक्का डायरेक्ट बर्फ झाले. जा पाण्यात ठेव, जा पाण्यात ठेव.
पिऊ नका, चाटत बसा बरं.
या बालदी टाका सगळ्या.
बाकी आपलं झाले अक्का रेडी. मस्त शोर शोरमा तर नाही भेटला, चायनीज चायनीज पण नाही भेटला.
आम्हाला घे जरा.
बिर्याणी आणले, अं, बिर्याणी
झालंय.
त्या बालदीत टाकू का?
आणले, अंडा रोल आणले,
भा मंचुरियन खाल्लं ना.
हा.
मंचुरियन, सर्व काय बी आणले. काय तुम्हाला बघायला भेटेल.
पाणी.
रोनक, कसं वाटतं? तू काय काय खाशील?
सगळा सब
सगळं काय.
सगळा?
खायच्या.
तुम्ही किती का पैसे दिला ना सगळा खाशील?
दोनशे.
दोनशे. टोन बघू का?
बघ.
तुम्ही किती का दिला?
तो घे चल.
तुम्ही किती दिला?
प्लेटी प्लेट.
तुम्ही किती दिला अल्प्या?
दीडशे.
मी पाचशे रुपये.
तोंड बघेल.
मी बाराशे.
मी पन्नास.
पाच रुपयाचा काय यांचं नाही का? पाच रुपयाचं नाही. मिनी सुलताननी आवेशनी हा का आवेश आमचा ह्यो बारीक पोऱ्या यांनी. हे बघा, आता पाणी ठेवतो आम्ही बाटल्या. हे बघा किती बाटल्या.
चांगलं वाटतं.
हे ह्यो चांगली, ही भारी आहे हं. जरा हे पाण्यान कला ठेवता, ह्यो जरा थंडगार होतील. काही बादली भरून थंडा पिऊ आम्ही सगळी, म्हणजे नऊ नऊ दहा पोरं आहो आम्ही. हे बघा, ते पाणी भरून बसली तुम्ही.
मग कुठं?
चला ना तिथं त्या रूम जायचं ना बोलता.
भाभी येईल.
कला भाभी यायला चला ना पटक्यान.
एक नऊ.
हे अशी करताना म्हणून मला चालत नाही का. आम्ही एवढ्या मेहनतीने आणले ना, हे आयती खायला बसता ना ग, म्हणून मला पटत नाही.
हा हा
चुप शांपाना नाही का
आयती खायला आल्या ना.
ऐ, आम्ही आणले.
नाही, मी हात बी नाही लावला अजून परत ना. नाही खायला लगे बसली. ही बघा,
वाटणे नाही आहे.
हा.
वाटणीने डायरेक्ट बसायची. चला कुठं आई प्लेटीन पडून पण नाही दिले. आई प्लेटीन पडून पण नाही दिले मंचुरियन ना. बघा, हे बघ, हिला तर चटणी पण नाही भेटली अजून.
इकडे कर रे चटणी.
बोला.
हम्म.
अम्मा
ही बघा, ही बघा, ही बघा गडबड बघा, गडबड यांची गडबड. ही बघा गडबड बघा आसपासची. मी एक एकच मंचुरियन खाल्ला काय एकच.
मिनी पण एकच, मिनी पण.
घे दोन का?
आसपाकनी अर्धी प्लेट ना टेवणी ना.
दोन का?
ह्यो एक ह्यो शूटर आहे का ना बाई, त्याला सांगायला नाही लाग. हा ग.
हे घेता दुसरा आणतो बटाट.
ऑलरेडी.
एवढीच नल्ला काय कोण?
तो भारी बनवतो एरिया.
अरे बाबा, हलाल चिकन आपला. प्रशिक फोन कला करतं. प्रशिक, दोन मिनिटं थांब ना, इम्पॉर्टंट चालू आहे आमचा. तू बघशील ब्लॉग, ब्लॉगमध्ये तुझं नाव ह. हे बघ, तुझा फोन आले. दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं मी फोन करतो. हे बघ, वाटणी होते, वाटणी होते तुम्हाला दाखवतो. ही बघा, आमची बिर्याणी रेडी आहे. परत भेटले आम्हाला. लास्ट ऑप्शन काहीच नव्हता.
काय इज्जत घालव. अरे काय व्हिडिओ काढते, उपास इज्जत घालवशील.
ए असतो
जम्माची चालायचं.
याची इज्जत इज्जत
जमत.
आम्हाला आम्हाला प्लेट भेटलीच नाही. आम्ही काय करू? लास्ट ऑप्शन होता आमच्याकडं.
काय सांगते काय?
सगळ्यांना घेतले. आमचा आता ही भारी आहे. आमच्या आमच्या प्लेटमध्ये रोनक, अल्पिया, टेऊ, आवेश, नमी.
जम्माची चाल. आता बोल नका मग.
बाकी ही त्यांची त्यांची बघून घेतली. अजून बरंच काय बी सामान आमचं आहे बघा.
टाकायला आम्ही इज्जत घालवलं आपली
काय करतो तू?
याची इज्जत बाई, याची इज्जत याच्या रंगात राहू दे. हे खाऊन घ्या रे आपला आपला आता.
नाही तर आलं बाबा आला निम्म केला.
चला गाईस, भेटतो तुम्हाला भेटून.
ए याला दे.
अरे, आमच्या ग्रुपची गडबड बघा तुम्ही. हे बघा, इकडे बघा आमचा दोनच मिनिटं कमी.
रोनक खाते का नाही?
रोनकला काही भेटलं नाही. रोनक दोनच घास खाल्ले ना मुश्किलचे.
मी पण.
ए रोनकला पिझ्झा दे. आपला अजून आपला अजून पिझ्झा बाकी आहे, अंडा रोल बाकी आहे, चिप्स बाकी आहे, गुलाबजामुनचा डब्बा एक बाकी आहे, अजून बरं काय ते बाकी राहील. ए झाला खपला जागत.
मग
मग.
ठेवू जागत खपला.
तू बा.
हा.
आणि गेलशील गेलशील.
बोलतो चावून का?
हा प्रँक केला लागता.
हलकट आहे का?
इथं सडगिलचा विषय आहे. इथं सडगिल सडगिल करता ना ग.
अख्खा अख्खा बाहेर येईल.
इथं चावून गुण नाही, इथं सडगिल करतात तोंड टाकून.
काय रे?
आसपाक तर भाई, आसपाकला माहित नाही,
हा ना.
भेटला का तुला?
आसपाकला काहीच प्रॉब्लेम रे जाम.
आल्या जल्दी.
ए, थांब ना, खाऊ दे ना.
इथं चावून नाही झाली सडगिल. हे हे बघा, ही आवडी परात ना ठेव.
हम्म.
आपल्या प्लेट घेऊन जा आपल्या.
तिला बिचारायला काहीच नाही भेटला, दोन घास मारले नाही.
इनिशी लाजते.
अरे खाल्ला मी.
नुसती लाजते, लाजून काय होणार नाही, लाजलं पोट काय भरणार नाही, नुसती लाजत.
शंभर रुपये असं नाही आलं होतं. सॉरी, पाचशे रुपये तिथे काढलं होतं.
ए, योग्य प्लेट.
हे बघ, आता दुसरी प्लेट आणले.
ए प्लेटिंग
अंडा रोल.
आता अजून अंडा रोल बिंडा रोल आपण खाऊ, तुम्हाला दाखवतो
ए तू थाली उचल ना, धू ग.
तू नाही का म्हणजे आता?
आता. हे थांब थांब, थांब.
चल सापडला.
आता आपला अंडा रोल, अंडा रोल खायची बारी आहे काही.
नाही तुझं म्हणणे का म्हणजे खायचा पण नाही का?
थांब, दाखव मी या करतो.
आता अंडा रोल हे बघा, हिला भेटले, हिला पण भेटले, हिला भेटले, सगळ्यांना भेटले.
अरे शी.
याची गडबड बघा, गडबड काही रे, जाम गडबड चालू आहे भाई.
हो, थांब. जा ना, चाकू आण जा.
अंडा रोल खायची, अर्धा अर्धा करा रे.
अल्प्या तू भा याला द्यायला लागल ना. ए द्या रे तुम्ही अर्धा याला.
हिच्यातून दे रे त्याला, तिला.
अल्प्याला. ए मी देतो.
ए ए रोनकचा कोणी नका खावा का, रोनकला खाऊ द्या.
देते मी.
थांबा, तुम्हाला दाखवतो खातो ही.
मम्मी सुरी दे.
आणि याची गडबड भाई, काय जास्तच गडबड आहे रे याची.
कोणीच नाही फोडला अजून तरी फोड.
हा ना हो.
कोणीच नाही, कोणता अजून को- खुलं बी नाही, ते आता खोलून अर्धा गायब.
चुरी दे, चुरी दे.
दादा त्याची गडबड आहे ना.
सुरी आण बाबू मम्मी कोण.
यो काय टाटा इंचू डब्बा घेऊनच आपला.
नाही रे.
आता अर्धा अर्धा करायचं आहे ना. थांब रे, धरून ठेव.
चिकन अंडा.
मग
इनिंग मा नको खाऊ.
बघू, एकच नंबर.
कितीला रे यो?
ए मोठा कंचा बघू का?
ए यो कितीला?
तीस.
ये मेरा एक.
मोठा बारीक बघ बघ, बरोबर मोठा बघून घेतला तिने ना, मार्क हिला दिला ग.
अरे तो बस.
छोटी आहे.
भारी लागता. कसा का रोनक?
खूप घाण.
कसा
खूप घाण.
चांगला भारी.
कांदा घे रे.
जाम तिखट आहे.
कसा कसा हिचा बघ लागेल कसा रे?
भारी. स्पायसी.
योगे.
जाम तिखट आहे.
तिखट लागला
A one.
ए.
याला, पाणी पितं.
बस बस, जाम तिखट आहे.
कसा ग? कसा सुलतान?
A one Pawan.
काय रे टाकलं यांनी बाबा? मिरच्या बिरच्या टाकल्या, मिरच्या बिरच्या टाकल्या.
चिली फ्लेक्स.
आता सकाळच्या तो काय रे नाही वाटतं म्हणा तर.
तू टाकले.
हिजन बी मिरच्या टाकल्या, याच्यान बी. कसं मिरच्या टाकल्या रे?
असे आंबे द्यायचं नाही.
हे जा आणि असं आपलं द्यायचं होतं ना जसं.
नको नको, मिरच्या टाकलं खाल नाही मला. जाम स्पायसी खतारा बघा, हे घाण बघा यांची,
हा, रईसनी घाण केलं की सगळी.
रईसी काय आमच्याकडे नाव घेता.
हे घाण.
बघ जरा नीट बघ.
हा
बाकी अजून पिझ्झा राहिले, चिप्स राहिले, काय काय राहिले अजून आपलं, थंड्याच्या बाटल्या बिटल्या
बाटल्या.
हा, रेले
राहिल्या.
फेक ना मग तो फेक.
काही नाही रेले.
आता हात बीत धुतो, म्हणजे साफसफाई करू ना, मग परत पिझ्झा खाऊ ना, थंड्याच्या बाटल्या आरामात स्टोरी बिरी टाकू.
हा, आता काय आता तुम्ही जरा थांबा थोडा, आता रईस आमचा सगळा साफ करणार आहे.
हा, आमचं झालं अक्का लादी पुसायला बघा, आम्ही आवेशला डोले. आवेश भारी लादी पुसतो ग, झाडू बिडू मारत.
तो पहिल्याचा गाणी बोल ना, पहिल्याचा गाणी झाडू मारताना.
ए तो बघ, पिझ्झाला हात लावतो बघ कसा गपचूप गपचूप. ए हात लावतो का?
ऐ. आपलं हे लादी पुसताना नको इथं.
हा ए परत
ए पकडा.
ए परत हात लावला. याव धर रे याला धर. दरदरा है हमारा ये दरदरा.
दबदबा है हमारा.
दबदबा घ्या नाही, दबदबा है हमारा.
बघा भास्कर.
तो बघ परत हात लावला त्यांनी.
ए, ए,
या येऊ का?
ए, तो दे माझा.
या.
तो दे.
काय रे याला थांब.
इस्ताना मार.
काय रे काय बोलतो?
ए आबारी ब्लॉक मध्ये बघणार तू गेला.
नाही बघा तुमचा वा तुमचा बाय हा काय गेला.
हा, काय केला?
ये सगळी एवढी फुल झाल्यांना कोण बोलतं नको आता नंतर खाऊ नंतर खाऊ.
काय झाला तुला?
तर पिझ्झा का गार होऊन झाला. आमच्या थंड्याच्या बाटल्या बिटल्या नॉर्मल झाल्या मस्त. पिझ्झा आता खायचा आहे का असं? पिझ्झा खायचा ना आता? अजून काय खायचे तुला?
ते राहिले त्या खावायला.
चिप्स बाय काय खाशील?
ते
काय नाही.
पिझ्झा
हो ते चादर बघा.
नको आता पिझ्झा खाऊ आम्ही.
अरे उठ बाई, उठ जरा.
तुम्हाला दाखवतो पिझ्झा खाताना.
ए उठ बाबू, उठ जरा.
तर का पिझ्झा पिझ्झा घेतला आता आम्ही मस्त.
हा
आता थंड्याच्या बाटल्या चटणी नाही अगं, ह्या आहेत ना चटण्या, ती बाहेर लागली असेल ना याच्याशी.
ती चटणी का फेकून दिली? ती दुसरी. मग
द्या थंडीच्या बाटल्या आणा त्याला. एक एक ई ह्याच्यामध्ये काय आहे?
काय?
बर्फ.
बरं.
बरं ब मी घाबरलो दोन मिनिटासाठी.
कीड आहे कीड.
काय आहे बाई? बाटल्या पाहिजे ना तुम्हाला? या बाटल्या गावनी आमचा एक मित्र दीक्षांत
ये बघ हे.
हे यान खरंच काहीतरी आहे.
ठोंबरे, दीक्षांत ठोंबरे करून थंड्याच्या बाटल्या देतो तो.
हे ए, यान खरंच काहीतरी आहे.
हा ग, तो तुम्हाला पाहिजे असेल ना मला कॉन्टॅक्ट करा, मेसेज करा.
ए नाही बाई. नाही बाबा.
पार्टी बिटीसाठी तुम्हाला बाटल्या भेटून जातील दीक्षांत ठोंबरे करून. तो बी बघल मला वाटतं. आपला पिझ्झा रेडी कर. हे बोलतो धनाडाल खातो. काय खातो? धनाडाल का?
पाहिजे
ब्लॉक जाऊन दे खड्ड्यात.
धनाडाल.
नको.
ए फोटो तर काढणार होती ना.
फोटो जाऊन दे खड्ड्यात.
खड्ड्यान जाऊ दे आता, अख्खा गेला खड्ड्याने. बघ बाटल्या किती आहेत.
उठा.
हे या काय आहे?
दाखवतो खाऊन तुम्हाला जरा तो.
यो पण टाकू, यो पण टाकू.
हा ते बघ तुकडं आणि बघ.
ए काय आहे बाबा? ए
त्याच तर.
हा
हो बघा सुलताननी थंडा,
हा
सुलताननी थंडा वाढलाय जो.
आपण जरा आपण जरा चांगली गोष्ट आहे जरा आपण.
आता आता एवढे खाऊ आम्ही थंडा वाढलेला.
पहिले रोनक.
काय जो बघा हात कापला माझा. एवढी दाखवा ना, लागला तर जरू.
यो पडून.
आता एक थंडा दुसरं.
रोनक पहिले पिले.
ह्या बघा चढली भावाला. पिले पिले ओ मरा राजा पिले पिले.
अरे खरं दारू नाही दिसतो.
तो बघा बॉटल ओपनर बघा आपला कसा तिचा थंडा बाटला उचलतं
दोन दोन बाटल्या घेतल्या त्यांनी, दोन दोन घेतल्या वरती.
त्याला पूर्ण.
बघा.
दारू.
बघ रे.
हे बघा ओपनर वाला आमचा बघा. काय पण सगळे बघ.
चकना घे चकना.
त्यातला घे त्यातला.
बघ, चकना.
काय याव
त्यातला.
काय याव.
त्यातला.
हे बघ माझं लागलं पोटाला. हे बघ आबू झाले.
टाक ना.
मारू का काय त्याला? मारू मारू पक्की मस्ती कर. मारू तुला? मारू नको ना मग बस.
नाईन्टी
झाले आमचा पण.
इधर दिला.
पण गाई यांचा खाना बघा, खाना पिझ्झा पिझ्झा
नाईन्टी.
याई बघ कसं खाल्ल्यान, याई बघ कसं खाल्लं रे त्याची याई बघ.
असा खातात. हे बघ खाना बघा, काय घेत नाही खाना बघा याला.
ते यांनी याच पोरांनी जो ब्लॉक काढतो ना त्याच पोरांनी खाल्ले.
काय रे असं खात असं खातात.
जो ब्लॉक काढतो ना त्याच पोरांनी खाल्ले हो असा.
गाय त्यांची भांडणं होतात.
काय
तो बघ माग बघ माग शूटर. ह्यो बघ
बाबू बा बाबू बा.
हे बाटली फोडतील ना बाटला गल.
पाय ना रईस.
यांनी का फोन लावले?
चालली.
चढली करा.
हा.
हा.
जल्दी.
पाय ना.
हा.
आता पितो बघ तो.
हिला दाखव ना, हिच्या का मत करताय ह्या बरी.
ही ग, ही ग, मारू हिला.
तिच्या व्हिडिओ काय?
कोणचा?
ए, हिच्या व्हिडिओ काय?
इकडे ना जवळ ना.
हिच्या व्हिडिओ.
आपला गुलाबजामुन फोडायची बारी, लास्ट स्वीट स्वीट.
हे तू बी बोला दिली.
आदिल, हे बोलू ना, फोडू का?
हा. हो.
हा हा
खाशील ना तू?
काकी.
हा.
काय काय खाशील?
हा गुलाब.
काय?
हिला नाही का?
पचल त्यांची जवानी आहे.
काही अरे.
मामे, हिला नाही का?
<laughs>
चल जाऊ घरी आता मी. नानाला जेवायला देतो आता.
काय रसगुल्ला खायचे ना?
हा, काही डोका जाम माझ्यामध्ये आहे का तुम्हाला वाटेल तसा.
हा, त्या दिसत.
हे बघा कसं गुलाबजामुन
बाय ना बाय.
ताकद लावायला लागते का? हे बघा, मेहनत का फल, मेहनत करा का इथं ताकद, मेहनत का फल मीठा होता काही.
बाबा माझ्या आधीच माझ्या केले.
काहीच मी गुलाबजामुन सगळ्यांना वाटलं, पण मला काय गुलाबजामुन भेटलाच नाही. भेटला म्हणजे भेटला, अर्धा भेटला, अर्धा आदिलला दिला, अर्धा मी खाल्ला. बाकी बघा नाही डिलीट करा, आपण कट करूया असेल.
खाऊन खोटा बोलतो.
मी खाल्ला काय, पण अर्धा खाल्ला. आता सगळं झाले बघा. ह्यो ट्रे बी आता सामान भरायला घेतले. हे काय करता तुम्ही बाबा? यांचा अजून थंडा चालूच आहे का? तर गाईज, आपला ब्लॉग आता इथेच एंड करूया आपण. खूप मजा केली ब्लॉगमध्ये, खूप मस्ती केली. तुम्हाला बघायला मिळालं आम्ही काय काय खाल्लं. आता इथेच ब्लॉग करू. तर लाईक करा,
शेअर करा.
सबस्क्राईब करा. Bye bye.